नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. उल्हासनगरमधील पाणी टंचाई विरोधात ठाकरे गट आक्रमक. महापालिकेची सुरक्षा भेदून आत घुसले कार्यकर्ते. महापालिकेबाहेर पाणी टंचाई दूर होण्यासाठी होमहवन. उल्हासनगरमधील पाणी टंचाई विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे गट आक्रमक झाला असून आज ठाकरे गटाच्या वतीने महापालिकेबाहेर होमहवन करत आंदोलन करण्यात आले.
यावेळी महापालिकेची सुरक्षा भेदून ठाकरे गटाचे कार्यकर्ते महापालिकेत घुसले. उल्हासनगर शहराच्या अनेक भागांमध्ये सध्या पाणी टंचाईच्या झळा जाणवू लागल्या आहेत. त्यातच महापालिकेने पाणीपट्टीतही वाढ केल्यामुळे नागरिकांमध्ये रोष असून याच प्रश्नावर शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांच्या नेतृत्वाखाली महापालिकेबाहेर होम हवन आंदोलन करण्यात आले. यानंतर महापालिकेच्या प्रवेशद्वारावर ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी धडक दिली. मात्र महापालिकेच्या सुरक्षा रक्षकांनी आणि पोलिसांनी गेट न उघडल्यामुळे अखेरीस सुरक्षा भेदून आक्रमक झालेले कार्यकर्ते आत घुसले. यावेळी कार्यकर्ते आणि सुरक्षा रक्षकांमध्ये झटापटही झाली. महापालिकेने पाणीपट्टीत केलेली वाढ मागे घेतली नाही आणि पाणी पुरवठा सुरळीत केला नाही तर भविष्यात आणखी आक्रमक आंदोलन करण्याचा इशारा यावेळी जिल्हाप्रमुख धनंजय बोडारे यांनी यावेळी दिला आहे.
वारंवार सांगून लेखी निवेदन देऊन या महापालिका प्रशासनाला जाग येत नव्हती. पाण्याची समस्या सुटण्याऐवजी दिवसेंदिवस ती वाढत होती. टोकाच्या विभागामध्ये पाच पाच सहा सहा दिवस पाणी नाही. अधिकाऱ्यांना फोन केल्यानंतर अधिकारी फोन उचलत नाहीत, ते दखल घेत नव्हते. आयुक्त त्यांना वेळ नसतो, कारण या छोट्या छोट्या गोष्टी आहेत. आयुक्तांना प्रशासकीय कामकाजामध्ये पूर्ण उपलब्ध होता वेळ. मी त्यांचं अभिनंदन करतो की प्रशासकीय कामकाजामध्ये पहिला नंबर आला, परंतु पाण्याची समस्या, रस्ते समस्या जशीच्या तशी आहे, ती सुटण्यासाठी आजचा जनाक्रोश आंदोलन होतं. आणि या महापालिका प्रशासनाला किंवा अधिकाऱ्यांना सद्बुद्धी मिळावी म्हणून या महा जनतेने होम आवाहन केलं. मला खात्री आहे त्यांना सद्बुद्धी मिळेल. सद्बुद्धी तशी आली नाही आणि या लोकांचे प्रश्न सुटले नाहीत तर यापेक्षा प्रचंड जनाक्रोश या महापालिकेसमोर होईल. त्याची दखल कॉर्पोरेशनने घ्यावी. मी सर्व पत्रकारांचे आणि पोलिसांचे आभार व्यक्त करतो.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.